नमस्कार मैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. उद्यापासून गौराईची स्थापना 3 दिवसांसाठी होणार आहे आणि त्यानिमित्तानेच गौराई स्पेशल उखाणे मी तुमच्यासमोर सादर करत आहे. उखाणे आवडले तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा. सुखदुःखाच्या ऊन पावसात चालतो संसाराचा खेळ, सुखदुःखाच्या ऊन पावसात चालतो संसाराचा खेळ, रावांचे नाव घेते झाली गौरी पूजनाची वेळ. सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली घरा, सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी आली घरा, रावांचे नाव घेते आनंदाच्या क्षणात. फुलांचा हार गौराईच्या गळ्यात, फुलांचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. गौराईचे झाले आगमन करू मनेभावे पूजन, गौराईचे झाले आगमन करू मनोभावे पूजन, राव माझे प्रेमळ पती आणि सासर आहे नंदनवन. गौरी आल्या माहेरपणाला करते स्वागत उत्साहात, गौरी आल्या माहेरपणाला करते स्वागत उत्साहात, रावांचे नाव घेते सुखशांती वाढो घरात. मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.